Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारी असलेल्या अमेरिकन मिशनच्या जागेवर अतिक्रमण झालं आहे. या अतिक्रमणाविरोधात प्रजासत्ताक संस्थेनं तक्रार केली होती. शर्तभंग झाल्यामुळे अतिक्रमण हटवून ही जमीन सरकार हक्कात घेण्याचा निकाल विभागीय अपर आयुक्तांनी दिलाय. या निकालावर अपील करण्याची मुदत संपल्यामुळे या मिळकती संदर्भात झालेल्या अनियमिततेची चौकशी करून शर्तभंगाबाबत कार्यवाही करावी असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी करवीर प्रांताधिकाऱ्यांना दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारी अमेरिकन मिशनची 57 एकर जमीन आहे. या जमिनीच्या ब सत्ता प्रकारात चुकीच्या पद्धतीनं बदल करून खरेदी विक्रीचे व्यवहार झाले आहेत. त्याविरोधात प्रजासत्ताक संस्थेचे दिलीप देसाई यांनी तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्याकडे दावा दाखल केला होता. रेखावार यांनी या प्रकरणाची सविस्तर चौकशी केली. अनेक जुनी कागदपत्रही तपासली. शर्तभंग झाल्याच्या कारणावरून अमेरिकन मिशनची जमीन सरकारी हक्कात घेण्याचा निकाल रेखावार यांनी दिला. या मिळकतीवरील अतिक्रमण हटवण्याचे आदेशही त्यांनी दिलेत. या निर्णयाविरोधात जमीन खरेदीदारांनी विभागीय अपर आयुक्तांकडे अपील केलं होतं. मात्र हे अपील विभागीय अप्पर आयुक्तांनी फेटाळून लावले. आता अपील करण्याची मुदत संपली आहे, त्यामुळे अप्पर आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे कारवाई करावी अशी मागणी दिलीप देसाई यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या मागणीच्या आधारे निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी करवीर तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना पत्र पाठवलंय. अप्पर आयुक्तांच्या निकालामध्ये दिलेल्या निर्देशानुसार अमेरिकन मिशनच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्याची आणि शर्तभंगाबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत.